बेडकी. अनेक वेळा आपल्या आयुष्यात बरेच प्रसंग येऊन जातात, आपण ते विसरून पण जातो. पण काही काही प्रसंग असे असतात की ते आपण विसरूच शकत नाही. ही अशीच एक छोटीशीच घटना आपल्याला मी शेअर करीत आहे. त्या दिवशी मी आंघोळ केली, बेडरूमच्या दरवाजाला अडकलेला शर्ट अंगात घातला, पॅन्ट चढवली, शर्ट इन केला आणि स्वयंपाकघरात आलो आणि लगेच मला ते जाणवलं. पॅन्टच्या उजव्या खिशाजवळ, कमरेच्या खाली, गुडघ्याजवळ मला काहीतरी ओलसर लागलं. मी हातानं चाचपलं. थोडं मऊ, ओलसर आणि गार काहीतरी लागलं. ते मी हातानं तसंच दाबून धरलं. माझी हालचाल बघून अपर्णा म्हणाली, काय हो, असं काय करता? माझ्या पॅन्टमध्ये काहीतरी आहे, मी म्हणालो व हळूच पॅन्ट काढली. तेव्हा त्यातून ती वस्तू खाली पडली. ती वस्तू दुसरी दुसरी तिसरी काही नसून एक जिवंत बेडकी होती. होय, बेडकीच होती ती. आमचं बेडरूम दुसऱ्या मजल्यावर आहे. त्याला पाठीमागे गॅलरी आहे. पाठीमागे रिकामी जागा म्हणजे परडं आहे. ती बेडकी परड्यातून बेडरूममध्ये आलीच कशी, याचा मी विचार करू लागलो. एका केरसुनीने ती बेडकी स्वयंपाकघरातून बाहेर काढली, जिन्यातून खाली नेली आणि परड्यामध्ये लांब टाकून दिली आणि मी माझ्या कामाला निघून गेलो. दुसऱ्या दिवशी सकाळी बेडरूमच्या दरवाजाला जिथं माझा शर्ट आणि पॅन्ट अडकवलेली असते तिथंच पॅन्टच्या शेजारी मला ती बेडकी दरवाजाला चिकटलेली दिसली. आता मात्र मला आश्चर्य वाटलं, कारण परड्यात टाकून दिलेली बेडकी भिंतीवरून चढून दुसऱ्या मजल्यावर येऊन गॅलरीतून व खिडकीतून आत येऊन माझ्याच पॅन्टजवळ येऊन थांबलेली होती. मी अपर्णाला हाक मारली आणि तिला ती बेडकी दाखवली. मी एक कापड घेतलं, त्यामध्ये तिला पकडलं आणि गॅलरीचं दार उघडून परड्यात लांब फेकून दिली. तिसऱ्या दिवशी तोच प्रकार. तीच बेडकी मला आमच्या बेडच्या खाली दिसली. आपल्याकडे जे बेडूक आढळतात त्यांच्या अंगावर काळसर हिरवे पट्टे किंवा ठिपके असतात. त्यांना सायन्समध्ये राना टायग्रिना असे नाव आहे. या प्रकारची ती बेडकी नव्हती. साधारण पांढरट पिवळसर, अंगावर पट्टी नसलेली आणि आकाराने चपटी अशी ती होती. तिला बहुतेक कॉमन ट्री फ्रॉग असं म्हणतात. ती भिंतीवर सुद्धा चढू शकत होती. परत तिला उचलली आणि परड्यात लांबवर टाकून देऊन आलो. चौथ्या दिवशी मात्र कहरच झाला. अमिता बेडरूमची स्वच्छता करीत होती. तिनं मला हाक मारली, पप्पा जरा इकडे या.
मी धावतच बेडरूममध्ये आलो तर खिडकीकडे बोट करून ती मला म्हणाली, काल या बेडकीला तुम्ही परड्यात लांबवर टाकून आला होता ना, आता खिडकीच्या गजावर बसून ती तुमच्याकडेच बघते बघा. होय, खरंच ती आपल्या बटबटीत डोळ्यांनी माझ्याकडे बघत होती. माझ्या अंगाचा थरकाप उडाला. मला कळेना, आमचं 3 मजली घर आहे, पण इतर कोणत्याही खोलीमध्ये ती बेडकी येत नाही. ही दररोज आमच्याच बेडरूममध्ये का येते? मी सायन्सचा शिक्षक. BScला असताना अनेक बेडकांना क्लोरोफॉर्मने बेशुद्ध करून फाडलेलं आहे, डिसेक्शन केलेलं आहे. त्यांच्या पचन संस्था, रक्ताभिसरण संस्था, श्वसन संस्था, उत्सर्जक संस्था आणि चेतासंस्थांचा अभ्यास केलेला आहे. त्यावेळी या बेडक्या फाडताना मला काहीच वाटलं नव्हतं, पण आता आमच्या बेडरूममध्ये येणाऱ्या बेडकीनं मला खरंच भय मिश्रित आश्चर्य वाटायला लागलं होतं. मी एक लांब काठी घेतली. काठीचा एकच फटका तिला मारला. तो बरोबर तिला लागला. ती खिडकीच्या गजावरून उडून गॅलरीतून परड्यात लांबवर जाऊन पडली, पण ती मेली नाही. आमच्याकडेच तोंड करून बसली. मी अपर्णाला म्हणालो, चल जरा आपल्याला आता बाहेर जायचं आहे. मी मोटरसायकल काढली. अपर्णाला घेऊन श्रद्धा आणि अंधश्रद्धा या गोष्टीचा विचार न करता सरळ शशीकाकांचं घर गाठलं. या सर, काका म्हणाले, काय काम काढलं होतं? मी त्यांना 4 दिवसांचा सविस्तर वृत्तांत सांगितला. काकांनी पंचांग काढलं, त्यामध्ये काहीतरी वाचलं. त्यांनी डोळे मिटले. मी त्यांच्या तोंडाकडे पाहतच राहिलो. काका, माझ्याच मागं का लागली ही बेडकी? काकांनी मला धीर दिला. म्हणाले, तसं काही नसतं, तुम्ही काही काळजी करू नका. तुम्हाला माझी एक गंमत सांगतो. आमच्या घरी स्वयंपाकघरामध्ये घागरीजवळ एक बेडकी 2 वर्षे राहत होती. आम्ही तिला कितीतरी वेळा बाहेर हाकलण्याचा प्रयत्न केला, पण ती पुन्हा आत येऊन आपल्या विशिष्ट जागी बसत होती. तिचा आम्हाला काही त्रास पण होत नव्हता, त्यामुळं आम्ही तिच्याकडे लक्ष दिलं नाही. नंतर ती आपोआप कुठंतरी निघून गेली. काकांनी आपला अनुभव सविस्तर सांगितला आणि म्हणाले, तुम्हाला तिचा काही त्रास होतो काय? त्रास असा काही नाही, पण उगीचच भीती वाटते, काळजी वाटते. मी म्हणालो, तुम्ही काही काळजी करू नका, सगळं व्यवस्थित होईल. ती उद्यापासून तुम्हाला दिसणार सुद्धा नाही, काका म्हणाले. आम्ही काकांच्या घरातून बिनधास्त होऊन बाहेर पडलो. घरी आलो. बेडकीचा विचार मनातून काढून टाकला. आणि खरंच सांगतो तुम्हाला, तुम्ही विश्वास ठेवा अगर नाही ठेवा, त्या दिवसानंतर आम्हाला ती बेडकी परत कधीही दिसली नाही. धन्यवाद.